जर मन बेचैन असेल तर मनाला शांत करण्यासाठी आणि आनंद देण्यासाठी हे विचार तुम्हाला उपयुक्त नक्कीच ठरतील. आयुष्यात कधीही कोणासाठी रडू नका, कारण जो तुमचा खरा आपुलकीचा असेल तो तुम्हाला कधीच रडू देणार नाही. तुमची वाईट वेळ शांतपणे घालवा, नाहीतर हे जग फक्त तुमची मस्करी करत राहील. कोणावर इतकं प्रेम करू नका की नंतर तेच प्रेम तुम्हाला जगूच देणार नाही. जास्त विचार करणं थांबवा आणि त्या काल्पनिक जगातून बाहेर या जे प्रत्यक्षात अस्तित्वातच नाही. जेव्हा कोणी तुम्हाला धोका देतं तेव्हा तो धोका हा दुखवत नाही, दुःख त्या विश्वासाचं होतं जो तुम्ही त्या व्यक्तीवर ठेवला होता. जो माणूस नेहमी दुःखाचा आक्रोश करत राहतो त्याच्या दाराशी आलेलं सुख दुःख हे बाहेरूनच परत निघून जातं. तुमच्या मेंदूचा वापर करा जेणेकरून तुम्ही तुमच्या मनाला एक चांगलं आयुष्य देऊ शकाल. मला माझ्या या सवयींवर थोडा अभिमान आहे. तो राग असो किंवा मग प्रेम, मी ते भरभरून करतो. कोणी कितीही महाग असो, पण कधीही कोणाच्या मागे आंधळ्यासारखं प्रेम किंवा आंधळ्यासारखं जाऊ नका. आयुष्यात अशीही माणसं असतात ज्यांना आपण मिळवू शकत नाही, फक्त इच्छा व्यक्त करू शकतो. हसणं तर आमची सवयच आहे, नाहीतर आयुष्य तर आमच्यावर रुसलेलं असतं. पैसा फक्त कोणाची जीवनशैली बदलू शकतो, त्यांचे विचार आणि मनोवृत्ती नाही. आपण ज्यांची जितकी काळजी करतो ना, बहुतेक वेळा तीच आपली माणसं आपल्याला सर्वात जास्त दुःख देतात. विश्वास ठेवा, पण कोणाच्या भरवशावर राहू नका. आजकाल तर विषामध्येही इतकं विष नसतं जितकं विष काही लोक दुसऱ्यांसाठी आपल्या मनामध्ये ठेवतात आणि आपल्याला ते कळतही नाही. लोकांसाठी तुम्ही फक्त तोपर्यंत चांगले असता जोपर्यंत तुम्ही त्यांच्या अपेक्षा या पूर्ण करता, आणि तुमच्यासाठी सर्व तोपर्यंत चांगले असतात जोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवत नाही. जो तुमच्यासोबत राहूनही दुसऱ्याचा असतो तो तुमच्यापासून दूर राहिला तर ते चांगलं आहे. जगण्यासाठी कोणाचा आधार असावा असं नाही, आणि असंही नाही की तुम्ही ज्यांचे आहात तेही तुमचे असतील. आयुष्यात कोणाशी बोलण्यासाठी कधीही त्रास करून घेऊ नका, कारण जर त्याला तुमची खरी काळजी असेल तर तो तुमच्यासाठी वेळ हा काढेलच. माणूस स्वतःच्या नजरेत बरोबर असायला हवा. हे जग तर देवालाही त्रासून गेलं आहे. जिथे तिथे मला तुझी गरज होती तिथे तू माझी साथ सोडल्याबद्दल तुझे आभार. प्रेम ते नाही जे एका चुकीमुळे साथ सोडतं, प्रेम तर ते आहे जे शंभर चुका सुधारूनही तुमच्यासोबत उभं राहतं. ज्याने खर्च कमी करण्याची गोष्ट विचारली त्याने कमवण्याची बुद्धीच गमावली असं समजा. जे आम्हाला विसरले आहेत त्यांना आठवणं आम्हालाही महत्त्वाचं वाटत नाही. एकटं राहण्यात आणि एकटं होऊन जाण्यात खूप काही फरक आहे.
काही नात्यांना वेळेच्या ओघात सोडणं चांगलं आहे. शेवटी वेळच सांगेल की त्यांना जपायचं आहे की अपूर्ण सोडायचं आहे. हे कलियुग आहे. इथे लोक त्यांच्या स्वतःच्या अडचणींमुळे कमी पण दुसऱ्यांच्या आनंदांमुळे जास्त दुःखी होतात. आयुष्यभर थांबण्याचं वचन देणाऱ्यांनाही जाताना पाहिलं आहे. प्रेमात फक्त एवढंच महत्वाचं आहे, एक जर शांत झाला तर दुसऱ्याने समजून घेणं हे महत्वाचंच आहे. जगातला सर्वात उत्तम मुखवटा आहे तो सगळ्यांनी तोंड बंद करतो. चांगले नक्की व्हा, पण ते सिद्ध करण्याचा प्रयत्न कधीही करू नका. गर्दीत ते माझ्या हाताला हात लावून जातात. काही लोक गळाभेट नक्कीच घेतात, पण शेवटी विश्वासघात देखील करून जातात. सुखी होण्याच्या नादात जो पूर्ण आयुष्य दुःखी राहतो त्यालाच माणूस म्हणतात. मग मनाबद्दल बोलतं तर प्रेम खरं आजही चेहऱ्यावरून होतं. हा काळ देखील निघून जाईल. तुम्ही फक्त थोडा संयम ठेवा. जेव्हा आनंदच टिकला नाही तर दुःखाची काय किंमत आहे? दुखापत होणं देखील खूप गरजेचंच होतं, कारण जखमींसारखा दुसरा कोणताही गुरु नसतो. आयुष्य जगण्याची खरी पद्धत फक्त त्यांनाच कळली आहे ज्यांनी आयुष्यात सर्वत्र बदाम नाही तर धोकेच खाल्लेले आहेत. तुम्ही बदललात ती तुमची मजबुरी असेल, आता आम्ही बदलणार आहोत यालाच तर आमची तत्वे म्हणतात. एका क्षणासाठी मानून घेऊया की नशिबात लिहिलेले निर्णय हे बदलत नाहीत, पण तुम्ही निर्णय तर घ्या. काय माहीत नशीबच बदलून जाईल. मूर्खांशी वाद घालणारा माणूस हा बुद्धिमान असूच शकत नाही. मूर्खांना हाताळण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे ज्यांच्याकडे आपण लक्षच देऊ नका. आता कोणाच्याही भावनांची मस्करी किंवा कदर करत बसू नका. कोण जाणे कोणतं दुःख घेऊन कोणी जगात आलेला असेल. मी तुटलेलो नाही, फक्त थोडा थकलो आहे. वाट पहा, मी पाहिल्याशिवाय पहिल्यापेक्षा चांगला होऊन परत येईल. कधीही वेळ घालवण्यासाठी नातं जोडू नका, उलट नात्यासाठी वेळ घाल काढा. आयुष्यात ध्येय तर मिळतातच, पण ती माणसं मिळत नाहीत ज्यांना या मनाने इच्छिलं होतं, आपलं मानलं होतं. आयुष्य हे एकदाच मिळतं ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे बरं का. फक्त मृत्यू एकदाच येतो, आयुष्य दररोज नव्याने मिळतं. ज्याच्यासोबत असल्याचा मला अभिमान होता त्यानेच माझ्या प्रेमाची मस्करी केली. अनेकदा आपलं आपलं म्हणणारेच विश्वासघात करून जातात आणि गोड बोलणारे मात्र पाठीमध्ये खंजीर खुपसून जातात. मग अशा लोकांपासून आपल्याला सावधही राहता आलं पाहिजे. एवढी हुशारी लोक कुठून शिकतात माहीत नाही. सोबत राहतात आणि जळतातही. नीतीही निभावतात, दुश्मनीही निभावतात. तोंडावर एक आणि पाठीमागे काहीतरी दुसरंच असतं. गिधाडही कुठेतरी निघून गेली आहेत. त्यांना कळलं असावं की माणूस त्यांच्यापेक्षा जास्त शोषक झाला आहे. काही खास माणसं होती आयुष्यात, अशी आली की जणू कधीच जाणार नाहीत आणि अशी गेली की जणू कधीच नव्हतीच. मस्करी तर आपली नंतर केली जाते, आधी तर लोक आपल्याला आपलंसं करतात.
आम्ही तुटलो नाही, आम्हाला तोडण्यात आलं. आम्ही रडलो नाही, आम्हाला रडवलं गेलं. आम्ही कसे आहोत हे आम्हाला माहीतच नाही, पण आम्ही जितके वाईट बनवले गेलो आहोत ना तितके वाईट नाही आहोत. शोध तर वचन पाळणाऱ्यांचा आहे, नाही तर वचन तोडणारे तर सगळीकडेच मिळतात. कधी कधी मनाला शांत करणं हेच चांगलं असतं, कारण प्रत्येक हट्ट आपल्याला आनंद देत नाही. जे लोक आपली चूक मानतच नाहीत ते तुम्हाला आपलं कसं मानतील? कोणत्या गोष्टींचा अभिमान बाळगू? मेल्यावर तर माझे आपलेच लोक मला स्पर्श केल्यावर हात धुणार आहेत. माझ्यात ही पण एक खासियत आहे की मी कोणाचाही खास नाही. उत्तम मधून सर्वोत्तम म्हणजे तोच झाला आहे ज्याने आपला वाईट गोष्टी ऐकल्या आणि सहनही केल्या. तुम्ही त्या ज्याचीही साथ द्याल ती उघडपणे द्या. तुम्ही विरोधी ठरवाल, गद्दार नाही. आजकाल लोक हक्क तर दाखवू इच्छितात, पण नाते निभावू इच्छित नाहीत. ज्यांना प्रयत्न करणं माहीतच नाही त्यांना प्रत्येक समस्या ही मोठीच वाटते. चूक त्यांनीही त्यांचीही नव्हती, कदाचित आम्हीच गैरसमज केला. ते दया खाऊन बोलत होते आणि आम्ही त्याला प्रेम समजलो. मी आयुष्याच्या शेवटच्या पानाची वाट पाहत आहे. ऐकलं आहे की शेवटी सगळं काही ठीक होतं. कोणालाही तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही तिचा द्वेष करत नाही तर स्वतःचाच द्वेष करायला लागता. प्रत्येक गोष्टीवर राग करणारे लोक तेच असतात ज्यांना नेहमी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याचीच काळजी असते. लहानपणी गोष्टी ऐकून झोपायचो आणि आज मात्र स्वतःच्याच गोष्टींवरती रडून झोपलं जातं. ज्यांना आपण आयुष्य समजतो आणि ज्यांना कधीही गमावू इच्छित नाही ती माणसं सोडून का जातात माहीत नाही. मित्र तोच असतो ज्याच्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारता येतात, सावधगिरीने बोलावं लागत नाही. कोणीही आपलं नसतं इथे, सगळेच वेळ घालवण्यासाठीच आम्हाला आपलंसं करतात. जे माझ्यासोबत राहूनही माझ्यासोबत नाहीत त्यांच्यापासून मला दूर राहायचं आहे. ज्याला तुमचं मूल्य कळत नाही त्याच्यासमोर जबरदस्तीने आपलं प्रेम हे कधीही दाखवू नका. कोणी बदललं याचं मला काहीही दुःख नाही, फक्त कोणीतरी होतं ज्याच्याकडून ही अपेक्षा नव्हती. चांगल्या लोकांचं आपल्या आयुष्यात येणं हे आपलं नशीब असतं आणि त्यांना जपून ठेवणं हे मात्र आपलं कौशल्य असतं. कापलं, दळलं आणि शेवटच्या थेंबापर्यंत पिळून काढलं जाणं हे ऊस यापेक्षा चांगलं कोण जाणतं की गोड असण्याचं किती नुकसान होतं ते. बर्बाद करायचं होतं तर दुसऱ्याच्या पद्धतीने केलं असतं. तुम्ही आयुष्य बनून आयुष्यच हिरावून घेतलं. प्रेमाची किंमत तुला तेव्हाच कळेल जेव्हा तुझं प्रेम तुझ्या समोरचं दुसऱ्याचं होईल. धक्के खातो, त्रासून चालतो, मी मोकळ्या आकाशाखाली छाती ताणून चालतो. मला जे आवडतं तेच मी करतो. कबूल आहे की वय कमी आहे, पण हौसले उत्तुंग आहेत. आयुष्य आहे तर सोपं असणार ना? जर सोपं झालं तर ते आयुष्य कसं असेल? आजच्या युगात श्रीमंतांचा गुन्हा हा चूक मानला जातो आणि गरिबाची चूक सुद्धा गुन्हा मानला जातो.
कोणीतरी असं सॅनिटायझर बनवा ज्यामुळे मनाची घाण आणि हृदयातील द्वेषही धुवून जातील. एखाद्या व्यक्तीच्या मागे धावून तुमचं महत्त्व कधीही कमी करू नका, कारण जे तुमचं आहे ते तुम्हाला सोडून कधीही जाणार नाही. द्वेषाची एक गोष्ट खूप चांगली आहे की तो प्रेमासारखा खोटा नसतो. किती विचित्र आहे ही गोष्ट की लोक काही क्षण आनंद होण्यासाठी संपूर्ण आयुष्य दुःखी राहतात. हे आयुष्य आईसारखं असायला हवं. दुसऱ्यांकडे कसं आहे याचा कोणालाही फरक पडत नाही. प्रत्येकाला फक्त हेच वाटतं की माझं सर्वात उत्तम आहे. गंमत करा, षडयंत्र नाही. आम्ही सभ्य नक्की आहोत, पण मूर्ख नाही. जेव्हा माणसाचं मन हे तुटतं ना, तेव्हा फक्त मनच नाही तुटत, त्यासोबत त्याचा विश्वास आणि तुमच्यावर असलेलं प्रेम हे देखील तुटून जातं. परमशत्रूपेक्षाही जास्त धोकादायक असतं चुकीच्या दिशेने भरकटलेलं मन. मनाला कंट्रोल करायला शिका. नात्यांना इतक्या पातळी पातळीवर तपासून पाहिलं आहे की आता एकटेपणाशीच प्रेम झालं आहे. ज्यांच्याकडे जास्त पर्याय असतात ते कोणा एकाच्याही भावना कधीही समजू शकत नाही. कोणासाठी एवढंही कशाला तुटायचं की स्वतःसाठीच हसू शकणार नाही. नेहमीच नशीब वाईट नसतं, अनेकदा आपण निर्णय चुकीचे घेतो. लोक जर थोडेसे समर्थ झाले तर दुसऱ्याला मूर्ख समजू लागतात. माणसाचे शब्द बोलत नाही तर त्याची वेळ बोलते. कोणत्या गोष्टीचा माणसाला अभिमान आहे जो शेवटच्या प्रवासासाठीही दुसऱ्यांवर अवलंबून आहे? नजरही काय चीज आहे ना, ती त्यालाच शोधते जो त्याला दुर्लक्षित करतो. प्रेम करणारे माझे पाय धरतात, मी प्रेम विसरण्याची कला शिकवतो. संबंध वाढवायचेच असतील तर काही वाईट सवयी ठेवा. जर दोष नसतील तर लोक गप्पांच्या ठिकाणी बोलवत नाहीत, कारण काहीही असो, धोका शेवटी धोकाच असतो. नात्यांचं सौंदर्य एकमेकांचं बोलणं समजून घेण्यात आहे. जर स्वतःसारखा माणूस शोधायला लागलात तर मात्र एकटे राहाल. जेव्हा मन एकमेकांशी इमानदार असतात तेव्हा अंतर हे महत्त्वाचं नसतं. आजच्या जगात जास्त चांगले असणं मुळीच चांगलं नाही. पाडणारे जर आपले असतील तर सावरण्यासाठी खूप वेळ लागतो. आजच्या युगात लोक तुमची किंमत तेव्हाच करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. नेहमी आनंदी राहायला शिका, त्याआधी की उदास राहणं तुमची सवय बनेल. जर कोणी तुम्हाला सांगितलं की तुम्ही खूप बदललात तर पंच्याण्णव टक्के हीच शक्यता आहे की तुम्ही बदलले नाही, तुम्ही फक्त त्या गोष्टी करणं थांबवलं आहे ज्या त्यांना तुमच्याकडून हव्या होत्या. बाकी तुमच्यात काहीही बदललेलं नाही. परंतु ती माणसे येतात जी रुसूनही जातात. पूर्णपणे तुटून गेलेला माणूस हा कधीही परत येत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. काही लोक आमचं मन दररोज दुखवतात, पण तरीही आम्ही त्यांच्याशी मात्र गोडच बोलून आनंदी होतो. जे आपल्यांच्याकडून छळलेले असतात, आपल्यांच्याकडून नाकारलेले असतात, ते खूप कठोर होतात, मनानेही आणि बोलण्यानेही.
आशा खूप त्रास देते. मन पण माहीत नाही का या मनाला तरीही आशाच असते. खोट्या नात्यांपेक्षा कितीतरी चांगलं की तुम्ही एकटं राहायला शिकावं. प्रेम आणि द्वेष म्हणायला तर दोन साधेच शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देव देखील बनू शकतात आणि सैतान देखील बनू शकतात. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेवर उपयोगी पडणारे हे खूप कमी मिळतील. आयुष्यात वादळ येणं देखील गरजेचंच आहे. तेव्हाच कळतं की कोण हात धरतो आणि कोण साथ सोडतो. मी माझ्या आयुष्यात प्रत्येक प्रकारची माणसं पाहिली आहेत. मदत घेऊन आभार मानणारेही आणि मदत घेऊन मूर्ख म्हणणारेही. वेळेच्या आधी मिळालेल्या गोष्टींचं मूल्य संपतं आणि वेळेनंतर मिळालेल्या गोष्टींचं महत्त्वही संपतं. मला झुकण्याची आवड नाही आणि झुकवण्याचीही आवड नाही. काही भावना मनाशी जोडल्या आहेत, फक्त ते निभवण्याची आवड आहे. इथे सगळे माणूस दिसतात, फक्त फरक एवढाच आहे की काही जखमा देतात आणि काही जखमांवर मलम लावतात. आयुष्याची सुरुवात पुन्हा त्याच वळणावरून करायची आहे जिथे सगळं शहर आपलं होतं आणि तू मात्र अनोळखी होतास. जेव्हा तुम्ही बोलताना कमी आणि ऐकता जास्त, तेव्हा तुम्ही लोकांना जास्त आवडायला लागता. अरे, कोणाशी बोलण्याचं मन असायला हवं. वेळ तर आपोआपच मिळतो. आयुष्यात पश्चाताप करणं सोडून द्या. उलट काहीतरी असं करा की तुम्हाला सोडून गेलेल्यांनाच पश्चाताप होईल. वेळ आणि शब्द या दोघांचाही वापर निष्काळजीपणे करू नका. हे दोन्ही ना पुन्हा येतात ना पुन्हा संधी देतात. त्या लोकांपासून सावध राहा जे तुमच्या समोर तुमच्या सोबत असतात आणि तुमच्या मागे तुमच्या विरुद्ध असतात. कधी कधी कळत नाही की चांगल्या माणसांसोबत नशीब नेहमी वाईट खेळ का खेळते. प्रेम करणं एक कला आहे आणि हे प्रेम कधीही करू नका, हा माझा सल्लाच असेल. ही किती दुःखाची गोष्ट आहे की जेव्हा कुठे इमानदारीचा उल्लेख होतो तेव्हा आपण कुत्र्याचंच उदाहरण देतो. कोणालाही इतका हक्क देऊ नका की तुम्हाला त्रास होईल आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्याला स्वतःवरच अभिमान वाटायला लागेल. कारल्यासारखे कडू लोक अनेकदा संकटात उपयोगी पडतात, पण जे साखरेसारखे गोड गोड बोलणारे असतात ते लोक वेळेवर अनेकदा धोकाच देऊन जातात. ज्यांना तुमच्या दुःखाची जाणीवही नाही त्यांच्याकडे तक्रार करणं म्हणजे पूर्णपणे व्यर्थच आहे. आयुष्य कितीही वाईट का असेना, जोपर्यंत कोणी आपला साथ देतं तोपर्यंत सगळं काही चांगलं वाटू लागतं. प्रत्येक माणसाच्या दोन गोष्टी असतात, एक ती जी तो सर्वांना सांगतो आणि ती दुसरी म्हणजे ती जी तो सर्वांपासून लपवतो. मौन हा सर्वात उत्तम जवाब आहे त्या माणसासाठी जो तुमच्या शब्दांची किंमत समजत नाही. आयुष्यात तुम्ही स्वतःला मजबूत बनवा. दुसऱ्यांच्या भरोशावर राहणं हे तुम्हाला स्वतःलाच उद्ध्वस्त करेल.
माझा राग आणि माझं प्रेम फक्त त्या लोकांसाठीच आहे ज्यांना मी आपलं मानतो. लोक नेहमी त्याला गमावण्याची भीती बाळगतात जे त्यांचा असतोच नाही. आयुष्यात तुम्ही दहा वेळा अपयशी व्हा किंवा शंभर वेळा अपयशी व्हा, पण शपथ घ्या की तुम्हाला तुमच्या आयुष्यात सामान्य माणूस बनून जगायचं नाही. त्यासाठी मग किती वेळा अपयश पचवावं लागलं तरी देखील. प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला पकडून ठेवा. राग खूप वाईट आहे, त्याला दाबून ठेवा. भीती खूप भयानक आहे, तिचा सामना करायला शिका. तणाव, नैराश्य आणि अस्वस्थता माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त विचार करतो. संयम ठेवणं जगासमोर रडण्यापेक्षाही कितीतरी चांगलं आहे. लोक म्हणतात की दुःख सांगितल्याने कमी होतं, पण इथे ज्याला तुमचं दुःख सांगताच येत नाही तोच त्यांची गरज करतो. सर्वांना चांगलं समजणं ही माझी सर्वात वाईट सवय आहे. तुमच्याजवळ फक्त पैसा असायला हवा, कारण भावनांची इथे कोणालाही किंमत नाही. जो व्यक्ती आपल्याजवळ असलेल्या गोष्टींनी संतुष्ट नाही त्याला भविष्यात मिळणाऱ्या गोष्टींनीही कधीही समाधान मिळणार नाही. जर तुम्ही दुसऱ्यांना तुमच्या आयुष्यात किमती बनवलं तर तुम्ही स्वतः त्यांच्या आयुष्यात स्वस्त होऊन जाल. तुम्ही तुमचा स्वाभिमान जितका कमी कराल, लोक तुम्हाला जितकं स्वस्त समजतील. वाईट वेळ तुम्हाला कमजोर नाही तर चॅम्पियन बनवायला शिकवते. फक्त हाच फरक आहे आम्हा दोघांमध्ये. ते आम्हाला वेळेची आठवण करतात आणि आम्हाला त्यांच्या आठवणीतून मात्र वेळही मिळत नाही. ती तू नव्हतीस, माझ्या अपेक्षा होत्या ज्यांनी माझं मन सर्वात जास्त दुखवलं होतं. प्रेम वचनांनी नाही तर भावनांनी टिकून राहतं. आनंदी दिसण्याच्या जबरदस्तीस माणूस आणखीनच उदास होतो. आता तर असाही धर्म सुरू केला आहे ज्यात माणसाला माणूस बनवलं जाईल. कोणी कितीही तुमचं आपलं असलं तरी सर्वात आधी तो स्वतःचाच फायदा बघतो. जुन्या नात्यांवर नवी नाती जोडल्यानंतर अनेकदा विसरल्यासारखं होतं. काही लोक खोटं देखील बोलतात, इतक्या विश्वासाने बोलतात की ती व्यक्ती तुमच्याशी खोटं बोलत आहे हे तुम्हालाही कळत नाही. लोकांना तुमची किंमत तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. विश्वास जिंकण्यासाठी जर संपूर्ण आयुष्य लागतं, पण तोच तोडण्यासाठी एक क्षण पुरेसा असतो. बदलणं तर निश्चितच आहे. प्रत्येक गोष्ट बदलते. कोणाचं मन बदलतं तर कोणाचे दिवस बदलतात. लोक योगायोगाने फक्त भेटतात, पण वेगळे मात्र सगळे स्वतःच्याच खुशीने होतात. मित्रांनो, विसरायला शिका, यातच तुमचा फायदा आहे, कारण हे जग तुमच्यासोबत हेच करणार आहे. एका वेळेनंतर तर दुःख संपतं किंवा माणूसच संपतो. त्याचेच पाय स्पर्श करावे ज्यांचे पवित्र असतात. कोणाचीही सवय होणं प्रेम होण्यापेक्षाही जास्त धोकादायक असतं. जी गोष्ट सहजपणे मिळते ना, माणूस तिची कधीही किंमत करत नाही.
स्वार्थाची नाती जितक्या लवकर बनतात तितक्याच लवकर तुटतातही. अहंकार आणि गर्व यामुळे माणूस स्वतःच आपली नाती बिघडवून टाकतो. माणूस कधीही गर्दीत हरवत नाही. माणूस तेव्हाच हरवतो जेव्हा तो एकटा असतो. काही माणसं कमजोर असतात. जिथे राग येणं आवश्यक आहे तिथे ती रडतात. कधी कधी बोलण्यासारखं खूप काही असतं, पण मनातली गोष्ट मनातच राहून जाते. मी कधी कोणाला तपासलंच नाही. जितकं प्रेम दिलं तितकंच प्रेम कधी मिळालंच नाही. कोणाला माझी जाणीवही नाही. कदाचित देवाने मला तसं बनवलंही नाही. तुम्ही कितीही जीवापाड नातं निभवा, पण बदलणारा माणूस तरी बदलतोच. विसरणारे तर सगळेच वाचले, मरून मात्र तेच गेले जे आपल्या प्रेमाला विसरूच शकले नाही. खऱ्या मनाने तुटून प्रेम करणारे शेवटी अनेकदा स्वतःच तुटून जातात. कपड्यांची मॅचिंग जुळवल्याने फक्त शरीर सुंदर दिसतं. नात्यांशी आणि परिस्थितीशी हा मेळ घालावा लागतो. तुमचं संपूर्ण आयुष्य सुंदरच होऊन जाणार आहे. खोटी आशा देण्यापेक्षा सत्य बोलून तुम्ही नकार दिलात हे चांगलंच आहे. आयुष्यात गैरसमज ठेवणं चूक करण्यापेक्षा जास्त धोकादायक असतं. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. जगाला बघून जर तुमचे निर्णय घेतले तर नेहमी दुःखीच राहाल. आयुष्य असतं तर आपलंच, पण जे जगावंच लागतं दुसऱ्यांसाठी. लांब धागा आणि लांब जीभ केवळ समस्याच निर्माण करतात. म्हणून धागा गुंडाळून आणि जीभ ही सांभाळूनच ठेवली पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्यात काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. गेलेला काळ तुमच्या मेंदूत आहे आणि येणारा उद्या तुमच्या हातात आहे. माणसाचं आयुष्य हे थेंबासारखं आहे, पण अहंकार हा सागरापेक्षाही मोठा आहे. इथे प्रत्येक माणूस प्रवासी आहे. एक दिवस आठवणीतूनही निघून जातो. गेलेला काल कधीही परत येत नाही, पण गेलेल्या काळात लोकांचं वर्तन हे प्रत्येक वेळेस आठवतं. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहाल आणि लोकांना बिलकुलही फरक पडणार नाही. ही नाती देखील विचित्रच असतात. विश्वासाशिवाय सुरू होत नाहीत आणि धोक्याशिवाय संपतही नाहीत. संकटांच्या वेळी मदतीचा देखावा करणारे लोक अनेकदा तुम्हाला नाश पाहून आनंदी होतात. विश्वास तर आपल्या श्वासांचाही नाही आणि आपण माणसांवर ठेवतो. आता मात्र मला त्रास होत नाही. मला कितीही उंचीवरून खाली पाडलं तरी मला काही हातांनी धक्का दिला ज्यांच्यावर माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. जो तुमच्या भावना समजूनही तुम्हाला त्रास देतो तो तुमचा कधीच होऊ शकत नाही. तुमचा विश्वास हा दगडही हलू शकत नाही आणि तुमची शंका तुमच्या नात्यांमध्ये दगड उभी करू शकते. तुम्ही एकटे आहात असं कधीही विचारू नका. उलट हे समजा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात. आपले शब्द प्रत्येकासाठी वाया घालू नका. फक्त शांत राहून बघा की तुम्हाला समजून कोण घेतं. एक वेळ असाही येतो जेव्हा माणूस दुःख सहन करायलाही शिकतो. रुसण्याचा हक्क तर आपलीच माणसं देतात.
परक्यांसमोर तर हसावंच लागतं. कोणावर प्रेम करणं चुकीचं नसतं, पण कोणावर प्रेम करून सोडून देणं हे खूप चुकीचं असतं. जेव्हा मी बुडालो तेव्हा समुद्रालाही आश्चर्य वाटलं की किती विचित्र माणूस आहे, कोणाला हाकाही मारत नाही मदतीसाठी. जो माणूस नेहमी शांत राहतो तो आपल्या शांततेतही सगळं जागून सांगून जातो. खरं प्रेम अनेकदा चुकीच्याच लोकांशी होतं. फक्त हट्टाची एक गाठ उघ उघडली तर ती गुंतलेली सगळी नाती सुलझतील. संयमाची एक गोष्ट खूप चांगली असते, तो आला की मग कशाचीही इच्छा उरत नाही. चांगले लोक आनंद देऊन जातात आणि वाईट लोक मात्र धडे देऊन जातात. हा असा काळ चालू आहे जिथे धर्माच्या नावावर लढायला सगळेच तयार आहेत, पण धर्माच्या मार्गावर चालायला मात्र कोणीही तयार नाही. या कलियुगात लोकही कमालच करतात. भाऊ भाऊ म्हणतात, बोलून गोड बोलतात, नंतर फक्त वापर करून घेतात. मित्र आणि मैत्रिणींनो, मन जर उदास असेल तर जीवनाबद्दल अशा सकारात्मक गोष्टी ऐकल्यानंतर नक्कीच तुमच्या मनाला शांत वाटेल. असे हे विचार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.